जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वप्रथम तुम्हाला कृष्ण जन्माष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे दहीहंडीचा दिवस. तर आज आपण दहीहंडी फोडायला चाललो आहे. मी आता रेडी वगैरे झालो आहे, टी शर्ट वगैरे घातलं आहे बघा मंडळाचं. आणि आता नाश्ता वगैरे करून निघूया. तर तसं तर लेट झालं खूप, पण आता जाऊया पटापट आणि सगळ्यांना भेटूया. आणि आज खूप मजा येणार आहे आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा आपली पब्लिक आहे पुढे बावड्या.
तुमचं नाव आहे, ठीक आहे, आमच्याकडनं चुकी झाली.
विघ्नहर्ता.
शाबास शाबास, उभे राहिले, चाल उभा, कडक कडक, एक मिनिट कळकळ, एक मिनिट कळकळ, शाबास, लागले लागले लागले, चला.
पेपरचा ठेवा इथे. Thank you. आणि गोविंदा पथक 1 2 3 4 5 सहाव्यांना दिली आहे, सलामी ठोकली आहे. अप्रतिम या नवी मुंबईचा दादा वाघ आणि पश्चिम महाराष्ट्राचा आवाज अंकुश बाबा कदम.
आमच्या महिला भगिनीसाठी.
चला. महिला गोविंदा पथक तुमच्या समोर.
तुमचं नाव काय? नाव काय?
We are the stronger together, women's power. खूप छान मेसेज हा दिलाय तुम्ही. श्री गणेश महिला गोविंदा पथक वडाळा पूर्व.
तुमच्या समोर सध्या मानवी मनोरे त्यांच्या माध्यमातून पाच रचले जातात. ही जिजाऊची लेक कुठेच कमी नाहीये. घरापासून उमऱ्याच्या बाहेर, उमऱ्यापासून महाराष्ट्रापर्यंत, महाराष्ट्रापासून देशापर्यंत, देशापासून ती दिल्लीपर्यंत पोहोचली, दिल्लीपासून ती चंद्रापर्यंत पोहोचली. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून देणारी ही जिजाऊची लेक ठरली. वा वा वा.
वा! गणेश महिला मित्र मंडळ गोविंदा पथक वडाळा, आपण खूप सुंदर असा मानवी मनोरे या ठिकाणी उभा केला. आपलं अंकुश बाबा युवा फाउंडेशनच्या वतीने खूप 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 आभार. डीजे.
Welcome है हजरात. धूल के गोले बम, रिलैक्स कीजिए आज. अरे अरे, अभी अभी तो आए हैं, उठना नहीं जनाब. शम्मा हूँ नई नई, जलूंगी सारी रात.
नक्की करणार. पण मी आज रायगडची आहे. मी एक दोन शब्द बोलणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की! छत्रपती शिवाजी महाराज की! जय श्रीराम! जय श्रीराम! करून हा तुम्हाला मानाचा मुजरा.
महिलांसाठी एकदा जोरदार टाळ्या. प्रयत्न, ही महिला दिवसली तर वाघीण आहे, ही तर छत्रपतींची वाघीण. ही महिला नाही, ही जिजाऊची लेक आहे. वा खूप छान. ऐका, त्यांना आरामात खाली उतरू देत. मी गोविंद पथकांची नावं घेतो म्हणजे तुम्हाला समजेल. थांबा थांबा, डीजे 2 मिनिटं इथे येऊ नका, 2 मिनिटं. मग दुसरी संधी कोणालाच नाहीये, कोणाला दुसरी संधी नाहीये. पंचवटी तुमच्या समोर, पंचवटी गोविंदा पथक थर लावण्याचा प्रयत्न, 8 थर त्यांच्या माध्यमातून. एखादा इतिहास उभा करायचा असेल तर मेहनत करावी लागते भाऊ. इथं चमकणारी प्रत्येक गोष्ट हिरा नसते. आयुष्यात प्रत्येक जण जन्माला येतो तो हिराच असतो. जो जास्त मेहनत करतो ना तो चमकतो. आपल्या आयुष्यातलं खणखणीत नाणं चमकवायचं तर आज तुम्हाला 8 थर लावून दाखवावेच लागतील. बाकी संपला विषय. 1, 2, 3, 4. सीडी प्रमुख पहा, कडक लागले ते 4. थोडा तग धरावा लागेल भाऊ. तमाम प्रेक्षक तुमच्याकडेच बघतायत. प्रेक्षकांना एकच आशा आहे, डोळ्याच्या समोर 8 थर त्यांना बघायचंय. बाकी संपला विषय. 8 व्हायलाच हवेत. 2 महिने मेहनत केले राजा, अशीच नाही. 8 थर लावणार, लावणार म्हणजे लावणार. पंचवटी अगदी कडक. आतापर्यंत काम त्यांचं पूर्ण झालंय. 1, 2, 3, 4. 3 एक्का उचलण्यासाठी सज्ज. बघू नका, टाळ्यांचा आवाज जेव्हा येईल तेव्हा त्यांना प्रोत्साहन येईल. मेहनत चांगली आहे, हात तर दिलाय. सीडी प्रमुख योग्य, डोळ्याच्या समोर पंचवटी गोविंद पथक कडक हात दिलाय. 1, 2, 3, 4, 5. सहाव्याला, सहाव्यानी दिलाय, सातव्याला हात. गोविंद पथक. तुमच्या समोर गावदेवी टेकडी गोविंद पथक मानवी मनोरे रचण्याचा प्रयत्न. या पावसाच्या दारामध्ये देखील या गोविंद पथकांची मेहनत तुम्ही पाहताय. हे संपूर्ण घनसोलीकर या गोविंद पथकाकडे आतुरतेने पाहताय. अप्रतिम.
गावदेवी गोविंद पथक, वा रे वा.
गावदेवी गोविंद पथक. तोपर्यंत.